तर हाय मैत्रिणीनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे. Good morning. आणि मी होळी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी रोजमेरीचं झाड लावलं होतं आणि वुमन डे दिवशी मी कोरफडीचं झाड लावलं होतं. तर हे दोन्ही व्हिडिओ माझ्याकडून पोस्ट करायचे राहिले होते, तर मी आता ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, यूट्यूबवर माझे दोन्ही पण व्हिडिओ बघा. हॅलो मैत्रिणींनो, तर आज आपण आहे ना धुलिवंदनाचं रोजमेरीचं झाड लावणार आहे. तर आता मला वाटतं की तुम्हाला दाखवावं. आणि मी परवा वुमन डेचं पण कोरफडीचं झाड लावलं होतं. तर दोन्ही व्हिडिओ मी एकदम शेअर करते. तर चला आपण रोजमेरीचं झाड लावूया. रोजमेरीचे उपयोग पण भरपूर आहेत. म्हणजे आपल्याला मायग्रेनचा त्रास असेल तर थोडंसं ते पाण्यामध्ये टाकून त्याची वाफ घ्यायची. आणि आपल्याला केसांना पण छान असतं. आपलं तेल बनवायचं. माझी केस तर खूप गेली होती, तुम्हाला माहीत आहे. तर मग मी ते वर्ष झालं तेल वापरते. कसं तेल बनवते मी तुम्हाला ते लवकरच दाखवेन. तर चला मग आज आपण रोजमेरीचं झाड लावूया. खूप छान मैत्रिणी भेटलेल्या आहेत मला, की त्या एवढे छान छान मला झाडं देतात. मला आवड आहे त्याची आणि मी लावते. तर असं आपण रोजमेरीचं झाड लावून घेतो आहे. त्याचे उपयोग मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. हे बघा, आणि माझी माती ओली आहे, त्याच्यामुळे मी जास्त डिस्टर्ब नाही करणार आहे तिला. अशा प्रकारे किती पटकन झालं ना आपलं झाड लावून. तर जसं जसं आणि ह्याला वास पण खूप सुंदर येतो मैत्रिणी. असं आपण हात फिरवला आणि असं त्याचं स्मेल असा घेतला ना, इतकं छान स्मेल येतो मस्त. तर असं हे माझं रोजमेरीचं झाड आहे. तर thank you माझ्या मैत्रिणीसाठी की तिनं मला एवढं सुंदर झाड दिलं. Thank you, thank you very much. अशा प्रकारे आपलं रोजमेरीचं झाड लावून झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि सॉरी, व्हिडिओमध्ये आवाज येतो आहे, खाली होळी खेळायची चालली आहे, त्याच्यामुळे सॉरी मी परत एकदा आवाजाबद्दल तुमचं. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आता आज कोरफड लावणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी पण कोरफडीचा व्हिडिओ शेअर करावा. तर मला माझ्या मैत्रिणीने कोरफडीचे झाड गिफ्ट दिलेलंच होतं. तर माझ्याकडे कुंडी मोकळी होती, तर म्हटलं चला आता तुम्हाला सांगते मी कोरफड. आणि कोरफड एवढ्यासाठी आपल्या घरी असायला पाहिजे मैत्रिणी की एकतर ती कोरफड आपल्याला केसांच्यासाठी पण उपयोगी येते आणि दुसरं म्हणजे आपल्याला कधी भाजलं वगैरे तर त्याच्यासाठी त्या कोरफडीचा आपण एक छोटंसं पान काढून घेतलं आणि आपल्या भाजलेल्या जखमेवर लावलं तर आपल्याला पटकन आपला दाह कमी होतो. आणि किचनमध्ये एक छोट्याशा पॉटमध्ये आपण आपली कोरफड ठेवायची. कोरफडीला जास्त पाणी पण लागत नाही आणि ती सावलीत पण येते आणि उन्हामध्ये पण येते. अशी ही आपली बहुगुणी कोरफडी आहे आणि ती हवा पण शुद्ध तिच्यामुळे होते आपल्या घरातली. तर मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकानं कोरफड लावली पाहिजे. तर आत्ता मला हे बघा, माझ्या मैत्रिणीनं एवढं छान असं कोरफडीचं झाड दिलं आहे. तर त्याच्यामध्येच कोरफडीच्या झाडामध्ये असे दोन छोटे छोटे त्याची रोपं आहेत. तर मी अशी दोन कुंड्यामध्ये छोटी रोपं लावणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते की माझ्या कोरफडीच्या झाडामध्ये मी कोणतं खत वापरते किंवा लावायचं कसं आपण. तर चला, आज मी तुम्हाला माझ्या कोरफडीचं व्हिडिओ शेअर करते. हे बघा मैत्रिणींनो, हे माझं शेणखत आहे आणि ही लिंबोळीची पावडर आहे, हे फंगीसाईड आहे. तर मग याच्यासाठी हे आणि माझी माती तर तुम्हाला माहीत आहे, मी माती खूप छान तयार करते, तुमच्याशी व्हिडिओ मी शेअर केलेलाच आहे. तर हे सगळं मिक्स करायचं आपण आपल्या ह्याच्यामध्ये मातीमध्ये. आणि तर मी आत्ता ही माझी कुंडीमध्ये थोडी माती शिल्लक आहे, त्याच्यामध्येच मी हे टाकून घेते. तर अशा पद्धतीने मी मातीमध्ये असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, आता छानपैकी मी बॅग कट करून घेते आणि हे किती छान कोरफड आहे बघितलं तुम्ही. हे दोन आहेत कोरफडीचे हे, तर मी हे अलगद असे काढून घेते दुसरीकडे लावून घेण्यासाठी. भरपूर भेटलेत मला. मी छोट्या छोट्या अशा कुंडीमध्ये लावून टाकते. किचनमध्ये पण मी छोटा पॉट तयार करून लावणार आहे. तर हे बघा, अशा तऱ्हेने आपली कोरफड लावायचं काम चालू आहे. तर खूप सोपं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे माझं थोडंसं खत आहे, हे आत्ताच तुम्हाला दाखवलं. हे खत थोडं मिक्स करते आणि आजूबाजूला टाकून घेते. जास्त पण त्याची मुळं डिस्टर्ब करत नाही. आणि माझी माती टाकून घेते. माझी खूप सुंदर अशी माती आहे.
इकडे लालच माती मिळते, तर याच्यासाठी मला जास्त कंपोस्ट वापरावं लागतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण आपली कोरफड लावून घेत आहोत. तर बघा मैत्रिणी, किती पटकन माझी कोरफड लावून झाली ना. तर तुम्ही पण प्रत्येकीने आपल्या घरात छोट्याच्या छोट्या याच्यामध्ये कोरफड लावावी असं मला वाटतं. आणि खूप कोरफडीचं पान जरी लावलं आपण एक काढून तरी छानपैकी अशी कोरफड आपली येते. तर हे बघा, आणि कोरफडीला जास्त पाणी पण लागत नाही. आता मी असं पाणी घालून आपली छानपैकी कोरफड लावून झालेली आहे. थोड्या वेळाने तिचं हे होतं. मी एवढ्यासाठी जागा मोकळी सोडली आहे की मध्ये आधी तिला खत वगैरे घालायला तिचे चांगलं म्हणून थोडीशी, जास्त नाही. आणि ह्याला पाणी लागत नाही, खूप पाणी पण घालायचं नाही मैत्रिणींनो, नाहीतर मग आपली कोरफड लवकर खराब होईल. तर कसा वाटला मग तुम्हाला माझा व्हिडिओ, आवडला का? Thank you. तर आपल्या दोन्ही पण कोरफडी लावून झालेल्या आहेत मैत्रिणींनो. हे बघा, ही सगळ्यात मोठी कोरफड हे मी माझ्या दरवाजासमोर ठेवणार आहे. आणि ही किती सुंदर अशी डिझाईन माझ्या कुंडीवर काढलेली आहे. तर ही माझ्या मुलीनं काढलेली आहे. तर त्याच्या निमित्तानं मी पण माझ्या मुलीला thank you म्हणते की मला तिने एवढी छान सुंदर कुंडी बनवून दिली. आणि ही मी माझ्या किचनमध्ये ठेवणार आहे. तर इमर्जन्सीला आपल्याला कधी पोळलं वगैरे भाजलं वगैरे त्याच्यासाठी. तर एवढ्याच दोन्ही अशा कोरफडी माझ्या लावून झालेल्या आहेत. तर किती छान दिसत आहेत. Thank you.